नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला अशी छान भन्नाट रेसिपी बनवायची आहे, ती आहे भिजवलेल्या शेंगदाण्यापासून. शेंगदाणे याच्याकरता भिजवले आहेत का आपल्याला ओल्या शेंगदाण्याची जशी चव येणार रेसिपीला तशीच चव ह्या रेसिपीला येणार आहे, म्हणून शेंगदाणे भिजून घेतलेले आहे. शेंगदाण्याचे अनेक प्रकारे आपण रेसिपी बनवतो, चिक्की बनवतो किंवा आणखीनही भेळीमध्ये टाकतो, चिवड्यामध्ये टाकतो, असे अनेक प्रकारचे खारे शेंगदाणे करतो. पण आपल्याला ही वेगळी रेसिपी बनवायची आहे. 2 तास फक्त भिजवून ठेवलेले आहेत आणि शेंगदाणे भाजून मग भिजवलेले आहे. 2 तास भाजून भिजवल्यामुळे त्याची चव एकदम अप्रतिम येते. आता पुढे पाहू रेसिपीला काय लागणार आहे. अशा 4-5-6 लसणाच्या कांड्या आणि मिरच्या 5-6, जिरं 1 चमचा, ओवा अर्धा चमचा, हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. आपल्याला नंतरसुद्धा थोडं मीठ घालायचं आहे, आधी फक्त वाटण्यापुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ याच्यासाठी घालायचं आहे, आपण वाटताना एकत्र सगळे करून वाटणार आहे, म्हणजे मिठाने चांगली त्याच्यात चव येते. आता सगळे भिजवलेले शेंगदाणे त्या मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचं आहे आणि त्याचं पाणीसुद्धा आपल्याला वापरायचं आहे, ते फेकून द्यायचं नाही. शेंगदाण्यामध्ये छान प्रोटीन आपल्याला मिळतं, त्याच्यापासून तेलही, शेंगदाणा तेलही खायला खूप चांगलं असतं. आता छान आपण पेस्ट करून घेऊ बारीक, अजिबात मोठी अशी अचकचरी पेस्ट करायची नाही, एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे शेंगदाण्याची. आणि सगळं आपण मिरच्या वगैरे टाकले त्याच्यात. आता ते बाजूला ठेवून घेऊ आणि 2 बटाटे घेऊ. 2 बटाटे छान सोलून घ्यायचे आहेत आपल्याला. बटाट्याने त्या रेसिपीला चांगली चव येते आणि ही रेसिपी तुम्ही कशाही बरोबर खाऊ शकता अशी रेसिपी बनणार आहे. कधी तुम्ही पाहिली नसेल अशी रेसिपी आहे आणि पाहिली असेल तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा का ही रेसिपी कशी वाटली आणि तुम्ही कशी करता. आता आपल्याला छान स्लाइस करून घ्यायचे आहेत पातळ पातळ. बटाटे सोलून घेतलेत आणि स्लाइस करून घेतलेत, असे एवढे स्लाइस करायचे. छोटे बटाटे याच्यासाठी घेतले का त्याच्या स्लाइस छान दिसतात.
आपण कटिंग केल्यानंतर. आता कढई ठेवलेली आहे, त्याच्यात थोडंसंच तेल घातलेलं आहे, एक चमचाभर म्हणजे टीस्पून. जास्त तेल वापरायचं नाही आपल्याला ह्या रेसिपीला, कारण शेंगदाण्यामध्ये तेल असतंच. आता जिरं घातलेलं आहे, छान तडतडलेलं आहे आणि आता आपण हिंगही घालून घ्यायचं आहे. मोहरीही घातलेली आहे, तीसुद्धा अगदी तडतडलेली आहे आणि फ्रेश असा हिरवागार कढीपत्ता घालून घेतलेला आहे. आता कोथिंबीर थोडी घातलेली आहे चिरून, तीसुद्धा तेलात परतल्यानंतर तिचा स्वाद अप्रतिमच येतो आणि हिरवीगार अशी कोथिंबीर राहते. थोडीशी आता हळद घालून घ्यायचं आहे मैत्रिणींनो आणि बटाटा घालून घ्यायचा आहे. बटाटा छान परतल्यानंतर आपल्याला शिजवून घ्यायचा आहे बटाटा तेलामध्ये, पाणी वगैरे काही टाकायचं नाही. पटकन शिजतो, काहीही वेळ लागत नाही बटाटा शिजायला, कारण आपण पातळ स्लाइस केलेले आहेत. छान रेसिपी होते, नक्की करून पहा. आणि भिजवलेल्या शेंगदाण्यापासून जसं काय आपल्याला आपण शेंगा ओल्या आणतो तसाच आपल्याला शेंगदाणे मिळणार आहे त्याच्यापासून भिजवले म्हणून. आता थोडंसं मीठ घातलेलं आहे, आधीही घातलेलं आहे मीठ आणि आता बटाटा पटकन शिजावा म्हणून मीठ घालून घेतलेलं आहे. मिठाच्या पाण्यात पटकन शिजेल बटाटा. आता झालेलं आहे आपलं परतून आणि शिजेलही पटकनी. पहा आता थोडंसं झाकण ठेवून घेते मी, मग एका वाफेत बटाटा शिजून होईल. झालेला आहे पहा, छान खरपूस भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये परतल्यामुळे त्याला कलरही सुंदर आलेला आहे. शिजलेला आहे, दाबून बघितलाय बटाटा. आता आपण त्याच्यात ओतून घेणार आहोत आपली शेंगदाण्याची पेस्ट. त्याच्यात आपण घातलेली आहे मिरच्या, लसूण, ओवा आणि जिरं, मीठ असं सगळं घालून आपण छान पेस्ट करून घेतलेली आहे शेंगदाण्याची. घातल्यानंतर हलवायचं आहे आपल्याला, नाहीतर शेंगदाण्याची पेस्ट खाली लागू शकते. एकजीव करायचा आहे बटाटा आणि आपले शेंगदाण्याची पेस्ट. आता आपण मिक्सरचं भांडंही छान धुवून घ्यायचं आहे आणि ते ओतायचं आहे पाणी त्याच्यामध्ये. आपल्याला कसं पाहिजे आहे, पातळ पाहिजे किंवा जास्त घट्ट पाहिजे तशी ही रेसिपी करू शकता. पण ही रेसिपी पातळच असते, जास्त घट्ट नसते, कारण पातळ केल्यामुळे आपण ह्या रताळ्यामध्ये सुद्धा चुरून अशी खाऊ शकतो उपवासासाठी. किंवा तुम्ही वरीचे तांदळाची आपण बनवतो भात किंवा खिचडी, त्याच्यातसुद्धा तुम्ही ही रेसिपी आहे. आपल्याला बनवायची आहे शेंगदाण्याची आमटी किंवा शेंगदाण्याचं बेसन. आमच्याकडे हे बोलतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला नक्की जरूर कळवा कमेंटमध्ये, का तुमच्याकडे ह्या रेसिपीला काय नाव द्याल. आता मी पाणी ओतून घेतलेलं आहे, पातळ असं केलेलं आहे आणि छान आपल्याला उकळी घ्यायची आहे. उकळी घेतल्याने त्याचा दाटसरपणा येईल, त्याला घट्ट होईल. जेवढं पातळ आहे तेवढं पातळ राहणार नाही आणि छान घट्ट होईल ते. जास्त शिजवायची गरज नाही, कारण आपला बटाटा तर शिजलेलाच आहे आणि शेंगदाणे तर काय पटकनच शिजतात. 2 उकळी आली का आपण गॅस बंद करून छान आपल्याला कशाही बरोबर ही खाऊ शकता. चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, भातासोबतही खाऊ शकता. आणि ही आमटी तुम्ही उपवासाला कशी करायची ते तुम्हाला सांगते. तुम्ही ह्याच्यामध्ये ओवा नाही टाकायचा, हळद नाही घालायची ज्यांना चालत नसेल त्यांना, कारण ओवा आणि हळद आपल्याला उपवासाला चालत नाही. मग एवढंच 2 वस्तू नाही टाकल्या तर तुम्ही ही उपवासाला सुद्धा ही रेसिपी खाऊ शकता वरीच्या तांदळाबरोबर. आणि ही बेसन किंवा आमटी ही रताळ्यासोबत उकडून रताळी घेतली आणि त्याच्यात कुसरकर करून खाल्लं तर एक नंबर ही रेसिपी लागते. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मैत्रिणींनो, तुमच्या मैत्रिणींसुद्धा ही शेअर करा रेसिपी. खूप भन्नाट रेसिपी आहे, खायला अगदी अप्रतिम चव देणारी. आता कोथिंबीर वरूनही घातलेली आपली, आता तेलही छान सोडलेलं आहे उकळीमध्ये, पहा भारीच. आणि ही रेसिपी तुम्हाला अशी जास्त लाल वगैरे दिसणार नाही, पांढरीच किंवा पिवळी दिसणार, कारण आपले लाल पदार्थ याच्यात घातलाच नाही आहे. वाढून घेतलेले पहा मैत्रिणींनो, किती सुंदर कलरसुद्धा आलेला आहे आणि छान दाटसरसुद्धा झालेली आहे. नक्की करून पहा आणि तुम्हाला आवडली असली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो आणि सबस्क्राईब करा. बाजूला बेल बटन दाबलेलं आहे, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा तुम्हाला जर ही रेसिपी आवडत असल्या तर. आणि ह्याच्यामध्ये काय तुम्हाला बदल करायचा असेल ते सुद्धा तुम्ही सांगू शकता आणि म्हणजे त्याच्यामध्ये बदल करायलाही मला आवडेल. अगदी भन्नाट रेसिपी झालेली आहे, कलरसुद्धा एकदम भारीच आलेला आहे. आता आपण वाढून घेतलेलाच आहे छान. आता भाताबरोबर तर अप्रतिम लागतेच, पण भाकरीसोबत चुरून एक नंबरच लागते. आमच्या इकडे चुरूनही खातात आणि भाताबरोबर खातात आणि उपवासालाही आमटी वरीच्या तांदळाबरोबर किंवा रताळ्याबरोबर खाता. तुम्ही करून पहा आणि तुम्हाला कशाबरोबर आवडली हे नक्की कळवा. बाय मैत्रिणींनो, आता नक्कीच भेटूया दुसऱ्या रेसिपीत. अशी भन्नाट रेसिपी झालेली आहे. बाय.